आजोबा आणि त्यांचा मोती. गोव्याच्या एका शांत आणि सुंदर गावात आजोबा आपल्या लाडक्या कुत्र्यासोबत मोतीसोबत राहत होते. आजोबा म्हणजे गणपतराव, सत्तरीच्या घरातले, पण त्यांची तब्येत अजूनही चांगली होती. त्यांना गोष्टी सांगायला आणि ऐकायला खूप आवडायचे. मोती, त्यांचा 10 वर्षांचा सोनेरी रंगाचा डॅग, त्यांच्या डोळ्यातील भाव अचूक ओळखायचा. जिथे आजोबा तिथे मोती, हे समीकरणच बनलेलं होतं. गणपतरावांचे घर गावाच्या एका टोकाला नारळी पोफळीच्या झाडांनी वेढलेले होते. घराच्या मागच्या बाजूला एक छोटासा तलाव होता, जिथे सायंकाळच्या वेळी आजोबा आणि मोती फिरायला जायचे. गावात शांतता असली तरी गणपतरावांच्या मनात एक अनामिक हुरहुर होती. त्यांच्या पत्नीचे लक्ष्मीबाईंचे निधन होऊन आता 5 वर्षे झाली होती आणि त्यांची आठवण त्यांना सतत येत असे. एक दिवस नेहमीप्रमाणे आजोबा आणि मोती तलावाच्या काठावर फिरत होते. सूर्यास्ताची सोनेरी किरणे पाण्यात पडली होती आणि वातावरण शांत होते. अचानक मोती जोरजोरात भुंकू लागला आणि तलावाच्या दिशेने धावला. आजोबांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तलावाच्या काठावर पोहोचल्यावर तो एका विशिष्ट ठिकाणी घोटाळू लागला आणि जमिनीला नाक घासू लागला. आजोबांना काही कळेना. त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर त्यांना जमिनीवर काहीतरी चमकताना दिसले. त्यांनी वाकून ते उचलले. ते एका लहान लाकडी पेटीचे झाकण होते, ज्यावर काहीतरी कोरलेले दिसत होते. आजोबांनी आजूबाजूला पाहिले, पण त्यांना पेटीचा बाकीचा भाग दिसला नाही. त्या दिवसापासून मोतीचा व्यवहार बदलला होता. तो दिवसभर त्या तलावाच्या काठावर घुटमळत असे आणि त्या विशिष्ट ठिकाणी खोदण्याचा प्रयत्न करत असे. आजोबांना त्याची काळजी वाटू लागली. त्यांना वाटले मोतीला काहीतरी दिसले असावे, ज्यामुळे तो असा वागत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आजोबांनी फावडे आणि टिकाव घेतला आणि मोती दाखवत असलेल्या जागी खोदण्यास सुरुवात केली. मोती उत्साहाने त्यांच्याभोवती फिरत होता आणि मध्ये मध्ये भुंकून त्यांना प्रोत्साहन देत होता. बराच वेळ खोदल्यानंतर त्यांची फावडी एका कठीण वस्तूला लागली. त्यांनी काळजीपूर्वक माती बाजूला केली आणि त्यांना ती लाकडी पेटी दिसली. पेटी लहान होती, पण ती चांगली बंद केलेली होती. आजोबांनी तिला उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती उघडली नाही. मग त्यांनी तिला घरी आणले. मोती त्यांच्या पायाजवळ बसून पेटीकडे टक लावून बघत होता. घरी आल्यावर आजोबांनी एका हत्याराच्या साहाय्याने पेटी उघडली. आत त्यांना काही जुनी कागदपत्रे, काही नाणी आणि एक लहान डायरी मिळाली. डायरी धूळ आणि मातीने भरलेली होती. आजोबांनी ती काळजीपूर्वक साफ केली आणि तिची पाने उलटायला सुरुवात केली. डायरी लक्ष्मीबाईंची होती. आजोबांना मोठा धक्का बसला. लक्ष्मीबाईंना डायरी लिहायची सवय नव्हती. मग ही डायरी कोठून आली? त्यांनी उत्सुकतेने डायरी वाचायला सुरुवात केली. डायरीमध्ये लक्ष्मीबाईंनी त्यांच्या तरुणपणीच्या काही आठवणी लिहिल्या होत्या. त्यांच्या कुटुंबाबद्दल, त्यांच्या मित्रमैत्रिणींबद्दल आणि गणपतरावांशी त्यांच्या झालेल्या पहिल्या भेटीबद्दल त्यात उल्लेख होता. पण डायरीच्या मधल्या काही पानांवर एक वेगळीच गोष्ट लिहिलेली होती. लक्ष्मीबाईंनी लिहिले होते की त्यांना एक गुप्त जागा सापडली आहे, जिथे त्यांना काही मौल्यवान वस्तू सापडल्या आहेत. त्यांनी त्या वस्तू एका लाकडी पेटीत ठेवल्या आहेत आणि ती पेटी त्यांनी तलावाच्या काठाजवळ पुरून ठेवली आहे. त्यांनी हे कोणालाही सांगितले नव्हते आणि डायरीतही त्या जागेचा नेमका उल्लेख केला नव्हता. आजोबांना आता सर्व काही स्पष्ट झाले होते. मोतीला ती पुरलेली पेटी सापडली होती आणि म्हणूनच तो त्या ठिकाणी घोटाळत होता. लक्ष्मीबाईंनी ही गोष्ट त्यांच्या मृत्यूपूर्वी कधीच आजोबांना सांगितली नव्हती, याचे त्यांना आश्चर्य वाटले. डायरीच्या शेवटच्या पानावर लक्ष्मीबाईंनी एक रहस्यमय वाक्य लिहिले होते. माझ्या निधनानंतर जर ही पेटी तुम्हाला सापडली तर समजून घ्या की मला तुमची आठवण येत आहे आणि मोती तुम्हाला योग्य वेळी मदत करेल. आजोबांच्या डोळ्यात पाणी आले. लक्ष्मीबाई त्यांना अजूनही आठवत होत्या आणि मोती त्यांच्यासाठी एक दुवा बनून आला होता. त्यांनी पेटीतील नाणी आणि कागदपत्रे पाहिली. ती फार मौल्यवान नव्हती, पण त्यांच्यासाठी ती अनमोल होती, कारण ती लक्ष्मीबाईंच्या आठवणी घेऊन आली होती. त्या दिवसापासून आजोबांनी मोतीला आणखी जास्त जपायला सुरुवात केली. त्यांना आता मोतीमध्ये लक्ष्मीबाईंची झलक दिसत होती. ते रोज सायंकाळच्या वेळी मोतीसोबत तलावाच्या काठावर जायचे आणि लक्ष्मीबाईंच्या आठवणींमध्ये रमून जायचे. मोती नेहमी त्यांच्या बाजूला शांतपणे बसलेला असे, जणू त्यालाही सर्व काही कळले आहे. त्या रहस्यमय पेटीने आजोबा आणि मोती यांच्यातील नाते अधिक घट्ट केले होते आणि लक्ष्मीबाईंच्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला होता. ती लाकडी पेटी आणि त्यातील डायरी आजोबांसाठी त्यांच्या प्रिय पत्नीची एक अनमोल भेट ठरली होती, जी त्यांच्या लाडक्या मोतीने त्यांना शोधून दिली.